कोकणसारख्या निसर्गरम्य ठिकाणी शिरगाव नावाचे एक छोटंसं गाव होतं. तिथे राहणारे लोक खूप प्रेमळ आणि साधी होते. त्यांचा देवावर खूप विश्वास. ते देवाची खूप भक्ती करत असे. पण त्या गावाच्या सीमेपलीकडे भैरव घाट नावाचं एक ठिकाण आहे, जिथे कोणी फारसे जात नाही. भैरव घाटाविषयी तिथे एक भीतीदायक अफवा पसरवली गेलेली होती. भैरव घाट म्हटलं की सगळ्यांना भीती वाटायची. गावात म्हणतात, सूर्य मावळल्यावर त्या घाटात पाऊल ठेवू नका. भैरव घाट हा शापित आहे. त्या गावात राजेश नावाचा तरुण होता. राजेशचे शिक्षण मुंबईत झालं, पण त्याचा जन्म गावात झाल्यामुळे त्याला गावातलं आयुष्य जास्त आवडायचं. गावातील हिरवळ, झाडांवर बागडणारे पक्षी, गावातील लोकांमध्ये असलेले एकमेकांविषयी प्रेम, त्यामुळे त्याला गावच आवडायचं. त्याचं म्हणणं होतं, मुंबई शहर मोठे जरी असले तरी तेथे कोणाला एकमेकांशी बोलायला सुद्धा वेळ नसतो. तसं गावात शेजारी राहणारा व्यक्ती आजारी जरी पडला तरी सगळं गाव त्याला भेटायला येतं. राजेशचं लग्नाचं वय झालं. त्याच्यासाठी खूप चांगले चांगले स्थळे यायचे. शिरगावजवळच असलेल्या वेलवण गावात त्याच्यासाठी मुलगी बघितली. मुलगी खूप सुंदर होती. लांब केस, सावळा रंग, नाजूक बोलणे, चार चौघीत उठून दिसेल अशा स्वाती नावाच्या सुंदर आणि गोड मुलीसोबत राजेशचं लग्न ठरलं. घरात लग्नाची तयारी जोमात चालली होती. शेजारपाजार सगळे उत्साहात होते. राजेशही खूप आनंदी होता. त्याला त्याच्या मनासारखी आयुष्याची सोबती मिळाली होती. वऱ्हाड मोठं करायचं, स्पीकर, ढोल, बस सगळं झकास पाहिजे, असं राजेशचे वडील म्हणाले. राजेशचे मित्र गणेश, मोहन, विकास हे सगळे खुश होते. तेवढ्यात, अरे भैरव घाटातून जायचं आहे ना? गणेश म्हणाला. हो, पण काही नको बोलूस त्या घाटाबद्दल, राजेशची आई घाबरत म्हणाली. त्या घाटात एकेकाळी बस कोसळली होती. सगळे लोक मरण पावले. कोणतेच लोक नाही सापडले आजपर्यंत. सगळ्यांनी हसत दुर्लक्ष केलं. आई, त्या गोष्टी जुन्या आहे. त्या गोष्टी मुलं ऐकून घाबरतात, आपण नाही, असं राजेश म्हणाला. लग्नाचा दिवस आला. सकाळी आठ वाजता बस निघायची होती. नाचगाणी, फटाके, स्पीकर, ढोलच्या आवाजाने सगळं गाव दणाणलं होतं. बस फुलांनी सजवली गेली. पुढे राजेश वेड्स स्वाती असा फलक लावला गेला. बस झालं नाचणे, आता सगळे बसा गाडीत, ड्रायव्हर शंकरकाका ओरडले. सगळे बसले. ढोल ताशा सुरू झाले. जय मल्हारचा जयघोष करत वऱ्हाड निघालं. थोड्या वेळाने ते भैरव घाटाकडे पोहोचले.
घाट दाट धुक्याने भरलेला होता. सूर्यप्रकाशसुद्धा आत येईना इतकं दु इतकं दाट धुकं पडलेलं होतं. भैरव घाटात आल्यावर बसमध्ये सर्व गप्प झाले. "का शांत झालाय रे?" गणेश म्हणाला. "धुकं आहे ना, म्हणून. ड्रायव्हर काकाला नीट चालवता आलं पाहिजे," राजेश म्हणाला. अचानक बस थोडी थरथरली. "काय झालं शंकर काका?" "रस्ता दिसत नाही बाळा, जरा थांबतोय." त्याच क्षणी बसच्या समोर काहीतरी पांढरं, सावळं, धूसर रंगाचं दिसलं. जणू एखादा माणूस हात हलवत उभा आहे. "थांबा, थांबा, कुणी उभं आहे!" एक जण ओरडला. काकांनी बस थांबवली आणि बाहेर बघितलं तर बाहेर कोणीच नव्हतं. फक्त धुकं आणि शांतता होती. तेवढ्यात मागच्या बाजूने मुलांच्या किं किंकाळ्या ऐकू आल्या. गणेश उठला. "काय झालंय पाठीमागे? खिडकीतून कुणीतरी पाहतंय," एक बाई कुजबुजली. राजेश उठला. खिडकीकडे गेला. बाहेर काही दिसेना. पण पुढच्याच क्षणी खिडकीवर कुणाचा तरी थंड हात आपटला. धडाम! बसभर किंकाळ्या पसरल्या. सगळे घाबरून ओरडू लागले. शंकरकाकांनी बस सुरू करण्याचा प्रयत्न केला. पण पण इंजिन बंद पडलं. "देवा, इंजिन नाही सुरू होतंय. आता काय करायचं?" राजेश का राजेश खाली उतरला. "मी पाहतो, बघू काय झालंय." धुक्यातून तो पुढे गेला आणि त्याला रस्त्याच्या कडेला एक काळा दगडाचा देव दिसला. तो भैरवनाथाचा जुना शिळा होता. त्यावर लाल हळद आणि काळ्या मातीचे ठसे होते आणि एक चिरलेला फलक होता. त्यावर लिहिले होतं, "रात्री येथे थांबू नका." राजेश वाकला. देवाला नमस्कार केला. पण त्याच्या पायाजवळ काहीतरी हललं. त्याने खाली पाहिलं आणि मोठ्याने ओरडला. ती होती मानवी बोटं, कोरडी, मातीमध्ये अडकलेली. तो मागे सरकला. धावतच बसकडे परतला. "चला, इंजिन सुरू करा, लवकर काका!" पण ड्रायव्हर गायब होता. बसच्या आत आता कोणीच नव्हतं. राजेश एकटाच बसमध्ये होता. "गणेश, मोहन, कुठे आहात?" राजेश खूप घाबरला. त्याला काहीच कळेना. बसमधले सर्वजण कोठे गेले? त्याने सर्वांना आवाज दिला, पण कोणताही आवाज नाही. फक्त एक मंद गाणं ऐकू आलं. जय भैरव, जय भैरव. तो आवाज घाटातल्या दगडातून येत होता. राजेश धावत बसमधून बाहेर गेला आणि इकडे तिकडे सर्वांना शोधू लागला. पण धुकं इतकं दाट झालं की तो हरवला. त्याला वाटलं कोणीतरी मागे त्याचा पाठलाग करतोय. तो मागे वळाला आणि धुक्यात त्याला स्वतःचं वऱ्हाड दिसलं.
बसमधले सगळेजण तिथे उभे होते, पण चेहऱ्यावर जीव नव्हता. सगळ्यांचे चेहरे फिकट, डोळे पांढरे पडले होते. "राजेश, लग्नाला उशीर झाला," गणेश म्हणाला. राजेश मागे सरकला. "तू तू मेलास ना?" "आहो, आम्ही सगळे आलो आहोत भैरवाच्या लग्नाला." तो धावत सुटला. त्याला काहीच दिसत नव्हते. पुढे फक्त अंधार होता आणि त्या गाण्याचा प्रतिध्वनी ऐकू येत होता. तेव्हापासून राजेशचा कुठेच मागमूस नाही. चार दिवसानंतर पोलिसांना घाटात तीच बस सापडली. बस पूर्ण कोरडी, आत फुलं सुकलेली, सीटवर माती. पण एक गोष्ट विचित्र होती. बसच्या पुढच्या काचेला आतून रक्ताने लिहिलं होतं, भैरवाला वऱ्हाड मिळालं. पोलिसांनी लग्नाला चाललेल्या प्रत्येक व्यक्तीचा आसपास शोध घेतला, पण त्यांना कोणी सापडले नाही. त्या घटनेनंतर कोणीच त्या घाटातून जात नाही. रात्री धुकं दाटलं की अजूनही ढोल आणि लग्नाचं गाणं ऐकू येतं, जय मल्हार, जय भैरव. गावात आजही लोक सांगतात, जर तिथून गेला तर बसच्या हॉर्नचा आवाज ऐकू येतो. पण ती बस आजवर कुणालाही दिसली नाही आणि त्यातील माणसेही कोणीच बघितले नाही. सगळे अचानक गायब झाले. तिथे राहिली तर फक्त मोकळी बस. मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर जाऊन ऑलवर क्लिक करा, म्हणजे अशाच भीतीदायक व थरारक गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील.